श्री स्वामी समर्थ. सर्व मित्रमैत्रिणींचे आपल्या श्री दत्त अनुभूती परिवारामध्ये सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर निरंतर राहू दे. आज आपण स्वामी भक्त श्री गोपाळबुवा केळकर लिखित बखरीतील बखर क्रमांक 194 ऐकणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्हाला एक विनंती करते की आपल्या श्री दत्त अनुभूती या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, शेअर, लाईक, कमेंट्स करायला विसरू नका. आणि तुमच्याकडेही दैवी अनुभव असतील तर ते स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सॲप करा. आपण ते हजारो भक्तांपर्यंत पोहोचूया, भक्तीचा प्रसार करूया आणि आनंद पसरूया. श्री स्वामी समर्थ. बखर क्रमांक 194, ब्राह्मणाचे दारिद्र्य हरण. एक दिवस महाराज महारवाड्यात हाडकाच्या ढिगाला टेकून बसले होते. बरेच लोक दर्शनाला जात येत होते. ज्या ठिकाणी महाराज बसत ती जागा पवित्र सोवळी अशी पुष्कळ लोकांची भावना असे. एक ब्राह्मण दारिद्र्यांनी पिडलेला द्रव्य कामेच्छेने अक्कलकोटला सेवेकरता राहिला होता. बरेच दिवस ब्राह्मण सेवा करीत होता. त्या दिवशी तोही महारवाड्यात दर्शनाकरता गेला. महाराज हाडकांबरोबर खेळत व हसत बसले होते. द्रव्येच्छू ब्राह्मणास महाराज म्हणाले, तुम्हाला पाहिजे असतील तेवढी हाडकं यातून घ्या. ब्राह्मणाला संशय येऊन तो म्हणू लागला, या हाडकांना कसे शिवावे? तेव्हा दुसरा सेवेकरी त्याला म्हणाला, काय हो, तुमच्या देहात काय आहे? हाडे आहेत की सोन्याचे तुकडे आहेत? ब्राह्मणाने आज्ञा मान्य केली आणि लाजत लाजत दोन चार हाडांचे तुकडे एका फडक्यात बांधून ठेवले. ते गाठोडे तो आपल्या घरी घेऊन गेला आणि एका बाजूला ठेवले. दुसऱ्या दिवशी गाठोड्यांजवळ जाऊन उचलून पाहतो तो ते जड लागू लागले. मनात परम आश्चर्य करून त्याने ते सोडून पाहिले. तो त्यात हाडे त्याच्या दृष्टीस पडली नाहीत, तर ते सर्व तुकडे सोन्याचेच झाले. ब्राह्मण म्हणाला, मला काय ठाऊक, मी पुष्कळ हाडे घेतली असती, परंतु आपल्याला जितके मिळायचे तितकेच मिळाले. जास्त प्राक्तनाशिवाय मिळेल कुठून? असो, तरी पण एवढ्याने माझा कार्यभाग झाला. असा आनंद मानून ती गोष्ट काही जणांना तेथे त्याने सांगितली. 2-4 दिवस राहून श्री स्वामी समर्थरायांची पूजा नैवेद्य करून तो आपल्या गावी परत गेला. स्वामी महाराजांचे दरबार फार मोठे होते. उदार, स्वतंत्र ऐश्वर्य, पाहिजे त्यास पाहिजे ते देणे. समर्थ नावाचा असाच अर्थ आहे. कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम, याचा अर्थ असा, करणे न करणे किंवा वेगळ्या प्रकारे करणे ही क्षमता ज्याच्याकडे आहे तोच खरा समर्थ.
हाडकांचे सोने व्हावे. भलत्या रोगाला कसला तरी पाला किंवा घोड्याचे मूत्र, म्हशीचे मूत्र, तोंडातून जे शब्द येईल तेच औषध. एका ब्राह्मणाला दम्याचा उपद्रव होता. त्यांनी महाराजांना विचारले, महाराज, या दम्याने फार बेजार केले, अगदी चैन पडत नाही, काहीतरी औषध सांगा ना. श्री गुरु समर्थ म्हणाले, तू रताळी भाजून खा. दम्याच्या रोगाने 3 दिवस रताळी खाताच त्याचा दमा नाहीसा झाला. असे कितीतरी लोक पुत्र इच्छा करणारे, द्रव्येच्छा करणारे, व्याधी निवारणार्थ राहिलेली, पिशाचाच्या उपद्रवाचे, नाना प्रकारच्या संकटात पडलेले नेहमी शेकडो लोक येत जात असत. काही सेवेकरताही राहत, काही ज्ञानप्राप्ती व्हावी म्हणून राहिलेले आहेत, काही प्रत्यक्ष दर्शन विठोबाचे, द्वारकानाथाचे, दत्ताचे, कार्तिक स्वामींचे असे दर्शनेच्छू राहिलेले. त्यांच्या त्यांच्या भावनेप्रमाणे किंवा सेवेप्रमाणे त्यांची त्यांची इच्छा पूर्ण करावी. त्यात कित्येकांची इच्छा दर्शनाबरोबर पूर्ण होईल, कित्येकांना अल्पकाळ, कित्येकांची दीर्घकाळ सेवा केल्यानंतर इच्छा पूर्ण करावी. अशा हजारो लोकांच्या कामना श्री स्वामी समर्थ कल्पवृक्षाच्या छायेला जे कोणी बसले त्यातला एकही असा ऐकण्यात नाही की इच्छा पूर्ण झाल्याखेरीज तो परत गेला. आता एवढे मात्र खरे की जाता जाता इच्छा पूर्ण व्हावी अशा कामनेचे काही लोक परत गेले असतील तर ते असे म्हणायचे की नरदेहाला आल्यानंतर मनुष्यदेहाची किंमत, आयुष्याची किंमत ही जर कळली नाही आणि योग्य उपयोग त्या देहाचा किंवा आयुष्याचा केला नाही, म्हणजे सारासार विचार कर्तव्याबद्दल केला नाही, तर तो मनुष्य देहाला आला कशाला, किंवा त्याला मनुष्य तरी कशाला म्हणावे? कारण एके ठिकाणी कबीराने म्हटले आहे, काय को देह धरो अभागी, काय को देह धरो, श्याम सुंदर की सेवा चुकी, उपजत क्यों न मरो. याचा अर्थ असा, अरे अभाग्या जीवांनो, हा देह कशासाठी धारण केला आहेस? जर तू श्यामसुंदर म्हणजेच ईश्वराची सेवा भजन स्मरण केलंच नाही तर तुझी अवस्था अशी होते की तू खरं तर जगलाही नाहीस आणि मेलाही नाहीस. ज्याला भगवत भक्ती मनुष्यदेहात घडली नाही त्याचा साधू धिक्कार करतात. जसे श्री स्वामी समर्थांची योग्यता काय, आपल्या कामनेचे स्वरूप काय हे जाणण्याची ज्याला शक्ती नाही, म्हणजे हे ज्याने जाणले नाही तो जाता जाता आपली कामना पूर्ण होईल असे म्हणतो. कल्पवृक्षाखाली बसून कल्पना जर विपरीत करील तर कल्पनेप्रमाणे फळही विपरीत मिळेल.
अस्तु, सिद्धांत काय करावयाचा? तात्काळ ज्याची कामना पूर्ण झाली त्याची सेवा पूर्वी कोठेतरी किंवा कोणत्या तरी जन्मात झाली असावी. ज्याला दीर्घकाळ लागला त्याची सेवा पूर्वी झालेली नाही असे सिद्धांताला ठरवावयाचे. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे नाही चालत तांतडो, प्राप्त काळ घडी आल्या विण. हा सिद्धांत करून गेले. मग अशा प्रकारचे लोक श्री समर्थरायांच्या दरबारातून परत गेले असतील, त्यांचे कर्म म्हणायचे. असो, कुष्ठ गेलेला तो शूद्र दरवर्षी आपल्या कुटुंबासह स्वामींच्या दर्शनाला येत असे. एक वेळ तो दर्शनाला आला असताना श्री गुरु दत्तात्रय त्याला म्हणाले, तुझ्या परसात नूतन औदुंबराचा वृक्ष रुजला आहे, त्याच्या खाली पादुकांची स्थापना कर, अशी आज्ञा झाली. शूद्र घरी जाऊन पाहतो तो खरंच परसात औदुंबराचा रोप त्याने पाहिला. त्याला परमानंद झाला. त्याला असे वाटले की महाराज दत्तात्रय आमच्या घरी आले. मग समर्थ कृपेने त्याला द्रव्यही मिळाले. त्याने पादुका स्थापन करून देऊळ बांधले आणि तेथे सेवा करीत राहिला. सारांश, पाण्याची इच्छा करणाऱ्याला जसे अमृत प्राप्त व्हावे तसे श्री समर्थ चरणी कामनेने जे शरण गेले त्यांच्या कामना पूर्ण होऊन भक्तिरूप धनेही प्राप्त झाले. म्हणून श्री स्वामी समर्थांच्या दरबाराचे मोठे स्वतंत्र ऐश्वर्य, स्वतंत्र उदारत्व वर्णन केले. येथे बखर क्रमांक 194 समाप्त होत आहे. श्री स्वामी समर्थ.